नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी मातृसुरक्षा दिनाच्या निमित्ताने राजवाडा परिसरात प्रबोधनपर घोषवाक्य पोस्टर घेऊन मानवी साखळी करून रॅली काढण्यात आली सदर उपक्रमाचे उद्घाटन शांततेचे प्रतीक कबूतर आकाशात प्रक्षेपित करून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणीही प्रायोजित केलेला हा कार्यक्रम नव्हता स्वयंस्फूर्तीने लोकल सभा सहभागाने आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट त्रिशला पाटील यांनी केले ए आय एस एफच्या नीलम जगताप यांनी पुढील सर्वसमावेशक प्रतिज्ञा आणि भूमिका मांडली लाच न घेता नागरिकांची कामे करणारे सरकारी अधिकारी दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष न पसरवता सर्व धर्मीयांशी मैत्री करणारे नागरिक घरात आणि कामाच्या ठिकाणी महिलांशी बरोबरीच्या भावनेनं वागणारे पुरुष वेगळं मत मांडणाऱ्यांचं ऐकून घेणारे आणि असहमतीसह एकत्रित वाटचाल करण्याची मानसिकता असणारे नागरिक आपल्या जगण्यातून पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान होईल अशी काळजी घेणारे नागरिक सार्वजनिक मालमत्ता ही आपली आहे या भावनेनं तिचं नुकसान न ना करणारे नागरिक यावेळी प्रेमसे कहो हम भारतीय है सभी धर्मो का एकही नारा प्यार मोहब्बत भाईचारा ईश्वर अल्ला वाहे गुरु चाहे कहो श्रीराम सबका मालिक एक है अलग अलग है नाम संविधान प्रेम खरे देश प्रेम संविधान भक्ती खरे देशभक्ती कायद्याचा सन्मान देशाचा अभिमान अशा प्रबोधनपर आशयाचे घोषवाक्य असलेले फलक घेऊन मानवी साखळी करून रॅली काढण्यात आली भविष्यात प्रत्येक चौकात उपक्रम करण्याचे जाहीर करण्यात आले उपक्रमात तुषार वळीव प्रदीपचंद पाटील नितीन पाटील प्रमोद माळी विनोद कदम कलावती पवार कुसुम कांबळे ज्योती अजाटे विद्यास्वामी प्रतीक्षा बचटे विनायक ओलेकर उदय कदम शाहीन मुल्लांसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते राष्ट्रप्रेमी बनूया असं जे आज अभियान आपण या ठिकाणी आपण साजरं करतोय आणि आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हे अभियान या ठिकाणी केलं मला खरंच सांगायला आनंद होतो आहे की या अभियानाचा हेतू आपण जर पाहिला तर समाजामध्ये एकी राहावी समाजासमाजामध्ये अंतर असू नये धार्मिकता असू नये सर्वांनी आपल्या हिंदुस्थानातील भारतातील सगळ्यांनी एकत्रितपणे गुण्यागोविंदानं नांदाव असा उदात्त हेतू या राष्ट्रप्रेमी बनवी अभियानचा आहे त्याबरोबर त्यांचे संकल्प पाहिले की आपण रक्तदान चळवळ उभी केली पाहिजे महिलांच्यावर अन्याय होता कामा नये समाजात का जे सरकारी ऑफिसेस असतील त्यामध्ये भ्रष्टाचारमुक्त असं अभियान त्या ठिकाणी राबवलं पाहिजे स्त्री पुरुष समानता असेल पर्यावरण वाढ असेल पर्यावरणाचा या याबाबतीत एक चांगलं धोरण या अभियानाच्या बाबतीत आपण सगळेजण राबवतो आहे